श्री स्वामी समर्थ. आज देव तुम्हाला सांगू इच्छित आहे, पुढचे काही मिनिटं तुमच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत, कारण काही मिनिटांमध्ये देवांकडून तुम्हाला संरक्षण कवच मिळणार आहे. हा संदेश न वगळता शेवटपर्यंत ऐका. ते आशीर्वादाच्या स्वरूपात तुम्हाला आता पुढच्या काही क्षणामध्ये मिळणार आहेत. माझ्यावर विश्वास ठेवा आणि प्रक्रियेवर विश्वास ठेवा. सर्व काही सुरळीत होणार आहे. तुमच्या वेदना संपतील, अश्रू थांबतील, दरवाजे उघडतील.
तू एकमेकांना आधार देत, दुःखामध्ये एकमेकांचा आधार बनत साथ देत ज्यावेळी आयुष्यामध्ये पुढे मार्गक्रमण करत आहेस तर तुला आयुष्यामध्ये नेहमीच तुझ्या परमेश्वराची साथ सोबत असेल आणि तू कधीही एकटा नसेल. आजच्या कलियुगामध्ये तुझ्या आजूबाजूला असे अनेक लोक आहेत जे त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचू शकत नाहीत, पण तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला त्यांनी मदतही केलेली नसते किंवा तुम्हाला अपेक्षित सहकार्य केलेलं नसतं. आयुष्यभर साथ देणारी माणसं कमव, कारण ती काही तास बोलणारी माणसं प्रवासातही सापडतात, कारण मनाने नाते जुळलेली हे आयुष्यभर टिकून राहतात. आपलेपणा माझ्या मुला सगळे दाखवतात, पण मनाने आपलेपणा व्यक्त करणारी आपली खरी व्यक्ती कोण आहे ती वेळच सांगत असते. तुझ्या आजूबाजूला तुझी आपली वाटणारी लोकं ती फक्त दिसायला नावापुरते असणार आहेत. पाणी धावते म्हणून त्याला मार्ग सापडत असतो, त्याचप्रमाणे जो व्यक्ती प्रयत्न करतो तो यशासाठी त्याला नक्कीच मार्ग सापडत असतो.
तुमची परिस्थिती आता बदलणार आहे. मी तुमचे देवता आहे आणि हेच धारणा तुम्ही मनामध्ये ठेवून पुढे चालायचं आहे. हे तुम्हाला अजून समजू शकलेले नाही, पण मनावर घ्या, सर्व काही देवाच्या बुद्धीने घडते आणि प्रत्येक संभाषणाचा तुमच्यासाठी खोल अर्थ रुजलेला आहे. आपण जे स्वप्न पाहिलं आहे ते सर्व घडणार आहे. अचानक आज चमत्कार घडणार आहे आणि असंच एका दिवशी तुम्हाला अचानक तुमची वेळ येणार आहे आणि यश तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळं तुम्हाला लढत राहायचं आहे. आजपर्यंत असंख्य अडचणींना तुम्ही तोंड दिलेलं आहे आणि त्या अडचणी तुम्ही स्वतः झेलल्या आहात आणि त्यामुळे तुमचं दुःख काय आहे, तुमचं परिस्थिती काय आहे हे तुम्हाला फक्त माहिती आहे आणि जे स्वामींना माहिती आहे ते इतर कोणी जाणून नाही. त्यामुळं तुम्ही इतर कुणाला कितीही सांगायला गेला तरी ते तुमच्यावर विश्वास ठेवणार नाहीत.
खोटं बोलणारे व्यक्ती तर सर्वांनाच आवडत असतात, पण खरं बोलणारे व्यक्ती या मात्र सगळ्यांना खटकतात.
तुमच्या हाताने तुमचं जीवन घडत असतं, त्यामुळे तुम्हाला तुमचा सांभाळ करायला समर्थ आहेतच. पण आपण काय करतो किंवा आपण कितपत काय घडवतो, आपले कर्म काय काय आहेत, आपले स्वभाव काय आहेत, आपले विचार काय आहेत, हे सर्वस्वी याचं भान आपल्याला स्वतःला ठेवायला हवं.
माझ्या मुला, आयुष्य चांगल्या वाईट अनुभवाची शाळा आहे रे, जिथे अनुभव प्रत्येकाला शिकवण देत असतो. तुझं आयुष्य इतकं छान आणि सुंदर बनव की निराश झालेल्या व्यक्तीला तुला पाहून जगण्याची इच्छा त्याच्यामध्ये निर्माण होईल. लोकांना वाटतं की तुम्ही चांगलं करावं, परंतु हे देखील सत्य आहे, त्यांच्यापेक्षा चांगलं करावं हे त्यांना मान्य नसतं.
आपण स्वतःवरती जितकं लक्ष केंद्रित करू तितकंच आपण आपला विकास घडवत असतो. कारण कुणीही तुम्हाला साथ द्यायला येणार नाही. इतरांचा विचार न करता आपण काय घडवतो आणि आपण कसा विचार करतो यावरती लक्ष केंद्रित करायचं.
प्रगतीच्या मार्गावर असता, इतरांपेक्षा काही चांगलं करून दाखवता, इतरांपेक्षा चांगले गुण कौशल्य तुमच्याकडे आहेत तरी ते देखील लोकांना पाहवत नाही. दुःख आहे ते विसरून जा आणि सुख आहे ते जवळ ठेवून घे. येणारा दिवस हे निघून जातील, त्यातले फक्त क्षण तू जपून ठेव. लोकांना कितीही आपलेपणा दाखवला तरी शेवटी परकेपणा ते दाखवतच असतात. दुसऱ्याच्या सुखासाठी प्रयत्न करणारे माणसं कधीही एकटी नसतात. ज्या लोकांना तुमची खरं साथ द्यायची असते ना, ते परिस्थितीचा कधीच विचार करत नाही.
तुम्हाला जे समोर आलेलं असतं त्या गोष्टींकडे तुम्ही लक्ष केंद्रित केला तर त्या गोष्टी तुमच्या हातून सहज होतात. कोणत्याही गोष्टी तुम्हाला अवघड वाटत असतील तर त्या अवघड वाटून घेण्याआधी तुम्ही त्याला समजून घ्यायचा प्रयत्न करा, कारण अशक्य गोष्टीही शक्य असतात. स्वामी सगळं काही शक्य करतात, फक्त तुमच्या प्रयत्नांची तयारी तिथे असायला हवी. तुमचे प्रयत्न तिथे कमी पडता कामा नये आणि तुमचा स्वतःवरती विश्वास असायला हवा.
कारण तू तुझ्या दृष्टीने बरोबर आहेस, कारण तुझ्यासारखा दृष्टिकोन सगळ्यांकडेच असेल असं नाही आहे. मित्रपरिवारामध्ये कितीही मतभेद असतील तरी चालतील, पण तुझ्या मनामध्ये कोणताही मतभेद नसावा. व्यक्तींचं मूल्य जाणून घेण्यासाठी एकतर त्या तुला कमवाव्या लागतात किंवा त्या गमवाव्या लागतात.
कारण प्रत्येक गोष्टीची सुरुवात ही स्वतःपासूनच होत असते. इतरांवरती तुम्ही अवलंबून राहाल तर तुम्ही फक्त अवलंबूनच राहाल.
सत्यामुळे डोळ्यात पाणी येऊ शकतं, पण त्याचे भविष्यात चांगले परिणाम नक्कीच मिळतात. माझ्या मुला, माणुसकी दाखवताना सत्याची कास कधीही सोडू नको, त्यामुळे तुला आयुष्यामध्ये फायदाच फायदा होणार आहे.
पण बाळा, नेहमी लक्षात घ्या, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक आशेचा किरण नक्कीच येत असतो. जिथे सगळं काही संपलं असं वाटत असतं तिथे नव्याने सुरुवात नक्कीच होत असते. वाईट गोष्ट घडली की त्यामागून एक चांगली गोष्ट नक्कीच घडत असते. त्यामुळे धीर संयम न सोडता आपण आपलं मार्ग सोडायचं नसतं.
ते नेहमी तुझे गुरु असतील.
पण जे लोक तुझीच बदनामी करतील ते तुझीच लोक आहेत ज्यांनी तुझी बदनामी केलेली आहे. पुढं एक आणि पाठीमागं एक असं केलेलं आहे.
परिणाम काय होणार आहे ते आपल्याला माहिती असतं आणि कदाचित कधी आपल्याला परिणामांची भीतीही नसते आणि त्यावेळी आपल्याला भीती न बाळगता प्रत्येक अडचणीला सामोरं जायचं आहे. त्यातून तुम्हाला एकतरी शिकवण मिळणार आहे किंवा तुम्हाला लढण्याची जिद्द मिळणार आहे.
जे बदलता येईल ते बदलू शकतोस, जे बदलता येत नाही ते स्वीकार आणि जे स्वीकारता येत नाही त्यापासून दूर जा, परंतु नेहमी स्वतःला आनंदी ठेव. शत्रूचं अस्तित्व कितीही मोठं का असेना, पण आपल्या आत्मविश्वास आणि सातत्याचा प्रयत्न त्याच्यापुढे अस्तित्व लहानच ठरत असतं. सगळेच जीवनाचे धडे पुस्तकात मिळत नसतात बाळा, असंख्य धडे हे आयुष्य शिकवून जात असतं.
त्यामुळं संकटांना घाबरून न जाता आपण तिथे तोडगा काढायचा आहे आणि सामोरं जायचं आहे, कारण तुम्हाला खेचणारे, पाय ओढणारे तुमच्या जवळचेच असतील.
ज्या लोकांनी वाईट वेळेत तुमची साथ सोडली त्या लोकांकडं अजिबात लक्ष देऊ नका, पण ज्यांनी तुमची वाईट वेळेत साथ देऊन तुम्हाला चांगली वेळ आणून दिली त्या लोकांचं मोल कधीही विसरू नका बाळा. चांगले लोक आणि चांगले विचार आपल्याबरोबर असतील तर जगात कुणीही तुमचा पराभव करू शकत नाहीत. लबाडीपणा करणारा, खोटेपणा करणारा, एखाद्याची फसवणूक करणारा हा नेहमी स्वतःला खूप हुशार समजत असतो, पण बाळा ते देवापासून लपलेलं नाहीये.
ज्यावरती इतरांना कुणाला विश्वास बसणार नाही, पण तुमचा मार्ग त्यावेळी नक्कीच सोपा होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये हा बदल नक्कीच घडणार आहे.
अस्तित्वात असताना या सगळ्या गोष्टी त्याच्यापासून कशा लपून राहणार, त्यामुळे तू या गोष्टींचा फार विचार करू नको.
आणि तुमचं जे कर्तृत्व आहे ते परिणामकारक आहे हे नेहमी लक्षात ठेवा. ज्यावेळी तुम्ही स्वतःला ओळखता त्यावेळी तुमच्या आयुष्यामध्ये बदल घडत असतो, कारण समर्थ नेहमीच तुमच्या पाठीमागे समर्थपणे आहेतच. जर तुम्ही चुकीच्या मार्गाला गेलात तर नुकसान तुमचंच आहे, जर चांगल्या मार्गाला गेला तर फायदाही तुमचाच आहे.